नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला आहे. सध्या आपण महाराष्ट्रातील दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवरती आपण रोज एका नवीन विधानसभा मतदारसंघाचा व्हिडिओ अपलोड करत असतो. तो अपलोड केलेला व्हिडिओ तुम्हाला समजावा, तुमच्या मोबाईलला नोटिफिकेशन यावं यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण पालघर जिल्ह्यातील वसई या विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. या वसई विधानसभा मतदारसंघामध्ये पालघर जिल्ह्यातील वसई तालुक्यातील वसई, माणिकपूर, आगाशी या महसूल मंडळाबरोबरच वसई विरार महानगरपालिकेतील काही क्षेत्राचा समावेश या वसई विधानसभा मतदारसंघात होतो. दोन हजार आठच्या परिसीमन आयोगाने मतदारसंघ पुनर्रचना करताना या वसई विधानसभा मतदारसंघास एकशे तेहतीस क्रमांक दिलेला आहे. हा वसई विधानसभा मतदारसंघ पालघर लोकसभा मतदारसंघाअंतर्गत येतो आणि या पालघर लोकसभा मतदारसंघाच्या नकाशात आपण ॲरोच्या माध्यमातून इथं हा अगदी दक्षिणेच्या टोकाकडे असणारा वसई विधानसभा मतदारसंघ दाखवलेला आहे. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते आपण थोडक्यात बघणार आहोत. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून बहुजन विकास आघाडी पक्षाचे हितेंद्र ठाकूर हे विजयी झाले होते. त्यांना एक लाख दोन हजार नऊशे पन्नास मते मिळाली होती. तर त्यांच्या विरोधात असणारे शिवसेनेचे विजय पाटील यांना शहात्तर हजार नऊशे पंचावन्न मते मिळाली होती. अशा प्रकारे पंचवीस हजार नऊशे पंच्याण्णव मताच्या मताधिक्याने हितेंद्र ठाकूर हे या मतदारसंघातून विजयी झाले होते. दोन हजार नऊच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून अपक्ष उमेदवार विवेक पंडित यांचा विजय झाला होता. तर दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत हितेंद्र ठाकूर हे या मतदारसंघातून विजयी झाले होते. एकूणच आपण मागील लेक्चरमध्ये बघितलं होतं की वसई, बोईसर आणि नालासोपारा या विधानसभा मतदारसंघावर बहुजन विकास आघाडी पक्षाचा मोठा प्रभाव असल्याचा दिसून येत आहे. हितेंद्र ठाकूर हे प्रथम एकोणीसशे नव्वदला काँग्रेसकडून आमदार म्हणून विजयी झाले होते. त्यानंतर अपक्ष आणि त्यानंतर बहुजन विकास आघाडीकडून ते या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करत आहेत.
सुरुवातीला त्यांनी वसई विकास मंडळ नावाचा राजकीय पक्ष स्थापन केला होता आणि त्याचंच पुढं रूपांतर बहुजन विकास आघाडी या पक्षामध्ये झालेलं दिसून येते आणि पालघर जिल्ह्यावर या पक्षाचा मोठा प्रभाव असल्याचं आपल्याला दिसून येतंय. मागील काही निवडणुकांमध्ये या पक्षाने आपला प्रभाव वसई, नालासोपारा आणि बोईसर या विधानसभा मतदारसंघावर आपली पकड कायम ठेवलेली दिसून येते. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते देखील आपण थोडक्यात बघणार आहोत. दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत हितेंद्र ठाकूर यांनी अपक्ष उमेदवार विवेक पंडित विद्यमान आमदार यांचा पराभव केला होता. तिसऱ्या क्रमांकाची मतं ही काँग्रेसच्या उमेदवाराला, चौथ्या क्रमांकावर अपक्ष आणि पाचव्या क्रमांकावर नोटाला मतं मिळाली होती. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत आघाडी आणि युती होती. युतीकडून ही जागा शिवसेनेला सोडण्यात आली होती आणि शिवसेनेचे विजय पाटील यांचा पराभव हितेंद्र ठाकूर यांनी केला होता. तिसऱ्या क्रमांकाची मतं महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला, चौथ्या क्रमांकावर नोटा आणि पाचव्या क्रमांकावर वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार होते. आता दोन हजार चोवीसच्या नोव्हेंबरमध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत पुन्हा हितेंद्र ठाकूर निवडून येतात की मतदार आणखी कोणाला संधी देतात यावरती आपल्याला येणाऱ्या निवडणुकीमध्ये बघायला मिळेल. तर थांबूया आज आपण येथे. धन्यवाद.